नमस्कार मित्रांनो, भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान 14 नोव्हेंबरपासून दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेची सुरुवात होणार आहे. पण या मालिकेपूर्वी भारतीय संघ प्लेइंग 11च्या निवडीबाबत अडचणीच्या वळणावर उभा आहे. कोलकात्यात होणाऱ्या पहिल्या कसोटी सामन्याला फक्त 4 दिवस शिल्लक असताना ऋषभ पंतचे पुनरागमन आणि ध्रुव जुरेलच्या शानदार प्रदर्शनामुळे कर्णधार शुभमन गिल आणि प्रशिक्षक गौतम गंभीर यांना प्लेइंग 11बद्दल संभ्रमात टाकले आहे. तर मित्रांनो, भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान धमाकेदार कसोटी मालिकेचे आयोजन केले जाणार आहे. या मालिकेतील पहिला सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर खेळला जाईल. चला जाणून घेऊया की भारताची सर्वात मजबूत प्लेइंग 11 कशी असू शकते आणि कोणत्या खेळाडूंना संधी दिली जाऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यशस्वी जयस्वाल आणि KL Rahul करतील ओपनिंग. भारतीय संघासाठी पुन्हा एकदा डावाची सुरुवात करण्याची जबाबदारी यशस्वी जायस्वाल आणि KL Rahul यांच्या जोडीवर असेल. दोन्ही खेळाडूंनी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या चौथ्या चक्रात उत्कृष्ट प्रदर्शन केले आहे. अशा परिस्थितीत प्लेइंग 11मध्ये सलामीवीर म्हणून दोघांची जागा निश्चित आहे. चौथ्या क्रमांकावर कर्णधार गिल, पाचव्यावर पंत मोर्चा सांभाळतील. कर्णधार शुभमन गिल भारतीय संघासाठी चौथ्या क्रमांकावर फलंदाजीसाठी उतरणार आहे. दुखापतीतून सावरल्यानंतर संघात परतलेला ऋषभ पंत पुन्हा एकदा पाचव्या क्रमांकावर फलंदाजी करताना दिसेल. त्यानंतर भारतीय संघात एक मोठा बदल होऊ शकतो. वास्तविक टीम इंडिया नितीश कुमार रेड्डीच्या जागी सातत्याने चांगले प्रदर्शन करणाऱ्या जुरेलला केवळ फलंदाज म्हणून खेळवू शकते. जडेजा आणि सुंदर असतील ऑलराऊंडर. भारतीय संघाच्या कोलकाता टेस्टसाठी प्लेइंग 11मध्ये रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर हे ऑलराऊंडर असतील. दोन्ही खेळाडू फलंदाजी आणि फिरकी गोलंदाजीत माहीर आहेत. याव्यतिरिक्त तिसरा फिरकी गोलंदाज म्हणून कुलदीप यादवला प्लेइंग 11मध्ये समाविष्ट केले जाईल. कुलदीपच्या प्रवेशामुळे अक्षर पटेलला बेंचवर बसावे लागेल. त्यानंतर भारतीय संघ दोन वेगवान गोलंदाजांसह मैदानात उतरू शकतो. यामध्ये जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांचा समावेश असेल. तर अशा प्रकारे दिसत आहे plying 11. Yashasvi Jaiswal, KL Rahul, Sai Sudharsan, Shubman Gill कर्णधार, ऋषभ पंत यष्टीरक्षक, ध्रुव जुरेल, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह. मित्रांनो, तुम्हाला टीम कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.